सोबत खेळ मांडल्यामुळं मी सगळा डोंगरच घेऊन निघालेला आहे.
मार्ग जाता तो राम तो बाल राम नामांकिता देखो नाल येत तवा तुझा देखिले.
हो, मग सर्व पर्वत हातावर घेतलेला आहे आणि पर्वतावर घेऊन त्या ठिकाणी पर्वताला घेऊन मी जात असताना सहज या ठिकाणी सहज आलो या गावात. आत जात असताना सहजासहजी मला प्रभू रामचंद्राच्या नावाचा नाम रामांकित बाण पाहिला.
राम रूपे ब्रह्मरेतीचा बोल बोलिलो होता, क्षमा करो रघुनाथ
हो हो हो, बरं,
मरकडुधता विवेकी.
इथं आलो महाराज. आणि आल्याच्या नंतर या ठिकाणी माझं मन भुलून गेलं. देवाच्या नामामुळं चित्त त्या ठिकाणी माझं व्याकुळ झाला आणि या ठिकाणी मी वाढणार आहे, मरकट आहे, अविवेकी आहे, मला ज्ञान नाही आणि मी प्रेमामध्ये हा जरासं जास्तच बोलून गेलो.
देखो तुझा समाज झाला विश्राम मने विसरलो गमन धर्म सर्वही समारम सुख.
हो हो, ऐका महाराज, मी इथं आल्याच्या नंतर तुमचा आश्रम पाहिला, तुमचं वास्तव्य पाहिला, तुमचं या ठिकाणी अवस्था पाहिली आणि अवस्था पाहिल्याच्या नंतर मी माझा जन्माचा आणि मरणाचा, पुढे जाण्याचा येण्याचा सर्वस्व त्या ठिकाणी धर्म विसरलेला आहे.
पक्षी सिद्धांत बोलता
हो,
केनेला दिला वेदांत
बरं,
सरस्वतीची भ्रमित बृहस्पती ते धावला.
मी माझ्या डोळ्यानं मला दृश्य पाहिलं आणि या दृश्यातून मला असं निर्माण झालं, असा विचार पडला की बाबा पक्षी सिद्धांत बोलू लागले म्हणून सांगितलं बाबा रेड्यामुखी वेद बोलिला, गर्व द्विजांचा हरविला, है का नाही, चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. हे प्रत्यक्ष रूप आज माझ्या डोळ्यानं.
साधो सकल मातर परदाश्रमी निरंतर भूते वरतती एकत्र निर्मचर राम नमिया.
हो, या ठिकाणी सर्व प्राणी मात्रा या ठिकाणी निर्मत्सर होऊ लागले आणि देवपूजनाचं वर्मच आहे महाराज. कुण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. हे प्रत्यक्ष मी डोळ्यानं पाहिलं, माझ्या मनातलं समाधान झालं.
वर्णतात रामा जगना कपीची नाथर कपीपना हनुमान झाला मूर्तापन जे भावाची जाण विसरला.
हो, मग ही अवस्था पाहिल्याच्या नंतर बोलता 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 माणूस म्हणजे बोलता बोलता लबाड आणि खाता खाता खदाड, तसं प्रेमाची जाती वेडी आहे महाराज. आणि या प्रेमानं बोलता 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 मारुतीराया राम म्हणता
देखोन कपीची अवता भरत वसंतला सीता
हो.
श्रीराम गुण कीर्ती ऐकताय
बर.
विस्मितिता होवनिया.
देहाची अवस्था बदलून गेली महाराज. राम म्हणता रामच होईजे पदी वैसोणी पदवी घेईजे, त्या न्यायाप्रमाणे मारुतीराया सर्वस्व राममय झाले. देहाच्या स्थिती विसर पडला भरतजींना पाहिल्याच्या नंतर.
मान बुद्धी चित्त व्रते अहंकाराचे अंकृती रामे मिळाले नित्य बाये स्फुरती विसरला.
मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार सर्वस्व राममय झालेला आहे म्हणतात.
हे अंग झाले रोमांचित वाचा झाली प्रेम सद्गदित नेत्री आनंद अश्रुस्रवत
हो.
भरत मूर्तीत पडियला.
भरतजीला त्या ठिकाणी मूर्छना प्राप्त झाली. अंगावर त्या ठिकाणी रोमावळी सर्व राममय झाल्या, वाचा खुंटी झाली, आता बोलण्याची नाही, ही अवस्था त्या ठिकाणी भरतजीची झाली म्हणतात.
हे श्रवणी ऐकता श्रीरामचंद्रा भरता लागली योग मुद्रा विसरला तो नेत्रा चंद्रा कृपा रघुवीराची आईची.
हो. देव कृपाचा सागरे, कृपा सागरे, अनाथाचा माये बापे. आणि त्या भगवंताची योग त्या ठिकाणी भरतजीची अवस्था पाहिल्यावर योग निद्रा विसरलेला आहे, अशा प्रकारची अवस्था निर्माण.
नाठवे देहे गे भाना राम रूपी जडला पुरेना कुंटला बोल तुट.